नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज UP येथील 2027ला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. 2027ची निवडणूक ही UPच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि बहुजन समाज पार्टीची मायावती यांनी 2027ला बहुजन समाज पार्टीची सत्ता UPवर यावी या दृष्टीनं कंबर कसलेली आहे आणि त्या दृष्टीनं त्यांचे सेक्टर प्रभारी त्या त्या जिल्ह्यामध्ये आपले उमेदवार शोधत आहेत, भाईचारा कमिटी ते निर्माण करत आहेत. बहुजन समाज पार्टीमध्ये गेलेले वोटर्स, मग दलित मुस्लिम असतील, त्यांना समजून परत आपल्याकडे आणण्याचा जोरदार प्रयत्न चाललेला आहे. तसेच उच्चवर्गीय ब्राह्मण आणि क्षत्रिय जे भारतीय जनता पार्टीच्या धोरणाला नाराज आहे त्यांना पण एकत्र करून त्यांना तिकीटं देऊन बहुजन समाज पार्टीच्या झेंड्याखाली आणण्याचा प्रयत्न चालू आहे. 2007 साली बन मायावती यांनी दलित, मुस्लिम आणि ब्राह्मण यांचा गठजोड करून जवळजवळ 30% मतं मिळवली आणि त्या जोरावर 207 जागा मिळून बहुमताचं सरकार बनवलं आणि 2007च्या मुख्यमंत्री मायावतींचं कार्यकाल हा चांगला राहिलेला आहे. त्यांचं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असो, प्रशासन असो, त्याने कुशलतेने हकललेला आहे आणि त्या यशस्वी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपली कारकिर्दी केलेली आहे. असं असताना गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं जे डबल इंजिनचं सरकार UPला चालू आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट आणि UPमध्ये चालू आहे, या ठिकाणी गरिबांचं शोषण चाललेलं आहे, अल्पसंख्याकांचं शोषण चालवलेलं आहे. भांडवलशाही नीती जोरात चालवल्यामुळं गरिबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं धोरण हे आता जनतेला जाणीव झालेली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या शासनाला लोक विटलेले आहे आणि कुठेतरी योगीच्या हिंदू मुस्लिम धोरणाच्या विरोधात आता दलित मुस्लिम एकत्र येत आहे. तसेच OBC ज्यांना नागवलेलं आहे तेही बहुजन समाज पार्टीच्या झेंड्याखाली येतात आणि जो उच्चवर्गीय ब्राह्मण समाज आहे तो नाराज आहे, तो बहुजन समाज पार्टीच्या सोबत येतो आहे. आणि एकंदर पाहता मायावती यांनी जी आखणी चालू केलेली आहे त्या पद्धतीने मायावतीकडं जास्तीत जास्त मतदार येत आहेत आणि मायावती जवळजवळ 30 टक्क्याला आता येऊन ठेपलेल्या आहेत. असं असताना बहुजनवादी विचाराच्या विरोधात असलेली जे एक उच्चवर्गीय ब्राह्मणी मीडिया आहे तो चुकीचा प्रसार आणि प्रचार करतो आहे. बहुजन पार्टीला भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करून बहुजन समाज पार्टीकडे येणाऱ्या मुस्लिम वोटर्सला बाजूला करण्याचा जो काही प्रयास चाललेला आहे त्यापासून मुस्लिमांनी सावध राहणं गरजेचं आहे. आणि आगामी निवडणुकीमध्ये मुस्लिम, दलित आणि ब्राह्मण एकत्र आले तर UPमध्ये 35%च्या वरून बहुजन समाज पार्टीला मतं मिळतील आणि बहुजन समाज पार्टी 225 जागा मिळून बहुमतात येईल. 410 असलेल्या त्या विधानसभेमध्ये बहुजन समाज पार्टीला जिंकायचं असेल तर 205 जागा आवश्यक आहे. आणि ज्या दृष्टीनं आता मायावती यांनी रणशिंग फुंकलेला आहे, त्यावरून 225 जागा मायावतीच्या बहुजन समाज पार्टीला सहज मिळतील याबद्दल शंका नाही. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.